सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
महाबळेश्वर हे जगप्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण आहे. महाबळेश्वर तालुक्यात आठ महिने थंडी असते. पर्यटकांना महाबळेश्वर जरी रम्य वाटत आले तरी येथील स्थानिकांना पाऊस आणि थंडीचा फार मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. पावसाळ्यात जोराच्या वाऱ्यामुळे वीज प्रवाह खंडित झाल्यामुळे प्रकाशासाठी वेगवेगळ्या उपाययोजना कराव्या लागतात. तसेच अति थंडी पडल्यामुळे सतत शेकोटी करावी लागते. त्यासाठी इंधनाची अत्यंत आवश्यकता असते. रॉकेल हे एक उत्तम आणि स्वस्त इंधन आहे. त्यामुळे Republican Party of India A या पक्षाच्या वतीने वाई विधान सभा अध्यक्ष अमित मोरे यांनी महाबळेश्वर तहसीलदार यांना निवेदन दिले.
मी अमित मोरे, वाई विधानसभा अध्यक्ष, Republican Party of India A, राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेब व सातारा जिल्हा अध्यक्ष माननीय दादासाहेब ओवाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आज सांगतो की महाबळेश्वर हे संपूर्णतः भारतातलं थंड हवेचं ठिकाण आहे. महाबळेश्वर व पाचगणी हा जो तालुका आहे तो पर्यटनदृष्ट्या भारतामध्ये प्रसिद्ध आहे. परंतु या ठिकाणची जी ही जनता आहे ती आहे येथील आठ महिने जे आहेत ते आठ महिने पूर्णपणे थंडीचे असतात. ही थंडी एवढ्या प्रमाणात असते जास्त की या ठिकाणी गावोगावी राहणारे जे वृद्ध आहेत, गरोदर स्त्रिया आहेत, बालकं आहेत, ते पावसाळ्याच्या दिवसामध्ये लाईट गेल्याच्या नंतर त्यांना अंधारात बसावं लागतं. आज पेट्रोलचा दिवा ते करू शकत नाहीत किंवा गॅसवरती काही करू शकत नाहीत, कारण एवढ्या महागाईमध्ये ते किती प्रमाणे पेट्रोल घेणार आणि कसे दिवा करणार आणि अभ्यासावरती लहान मुलांचा परिणाम होतो. गरोदर स्त्रिया, वृद्ध माणसं यांना शेकोटीसाठी रॉकेलची गरज असते. लाईट गेल्याच्या नंतर रॉकेलचा दिवा करायला लागतो, परंतु रॉकेलच बंद असल्यामुळे हे लोक करणार काय, यांच्या जीवावरती बेततं. तर त्यामुळे हे लोक काही काही जण जे सक्षम आहेत आर्थिकदृष्ट्या ते लोक पेट्रोल आणतात, ते शेकोटी करतात, परंतु जे आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही त्यांनी करायचं काय? आज या घडीला माझ्या घरी येऊन त्यांनी काही जणांनी सांगितलेलं आहे की आम्ही नवरा बायको आहेत, लाईट गेली तर करायचं काय, आम्ही सिलेंडर संपला तर करायचं काय, कारण त्यांच्या घरी कोणच नसतं, ना मुलगा असतो ना मुलगी असते, मग त्या म्हाताऱ्यांना तसंच बसावं लागतं. पावसाळ्यामध्ये सिलेंडर खांद्यावरती घेऊन गाडी आल्याच्या नंतर तिथून ते सिलेंडर आणणार कोण, कारण वृद्ध माणसं तर हे करू शकत नाही. कारण साहेबांना मी जात दाखवलेलं आहे तो पूर्णतः व्हिडिओ की माणसांची कशी हालापेष्टा होत आहे. आजच्या घडीला मुलांना लाईट गेली, कारण महाबळेश्वर तालुक्यामध्ये बहुतांशी वेळा लाईट जाते. लाईट गेल्याच्या नंतर त्यांना अभ्यासासाठी लाईट गेल्याच्यानंतर दिव्याची गरज लागते, त्यासाठी रॉकेल लागते, तर रॉकेलच बंद आहे तर करणार काय? त्याचबरोबर जे वृद्ध माणसं आहेत त्यांना शेकोटी करावी लागते. आज जर का ते थंडीच्या ह्याने जर का माणूस दगावण्याची ही शक्यता आहे तर असं काही झालं त्यासाठी पूर्णतः शासन जबाबदार असेल.
दरवर्षी मी प्रशासनाला सांगतो, तेवढ्यापुरतं ते लोक काही महिने रॉकेलचा पुरवठा करतात, कारण नांदेड, बीड, परभणी अशा उष्णकटिबद्ध प्रदेशामध्ये ते लोक रॉकेलचा पुरवठा करतात आणि ज्या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये रॉकेलची गरज असते त्या ठिकाणी मात्र ते लोक रॉकेलचा पुरवठा करत नाही आहे. ही खरी शोकांतिका आहे. आमचे म-, महाबळेश्वर तालुक्यातले माननीय मुख्यमंत्री साहेब ही देवन एकनाथ शिंदे साहेब हे याच तालुक्याचे आहेत. त्यांनाही माझी मा-, मागणी आहे व माझं गारण आहे की आपल्या तालुक्याला रॉकेलचा पूर्णतः पुरवठा व्हावा. घरटी पाच लिटर रॉकेल त्यांनी द्यावं ही माझी विनंती आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यातर्फे आमचे तालुक्याचे संघटक सुनील कदम व मी या ठिकाणी आलेलो आहे आणि तसं साहेबांना मी निवेदन दिलं आहे की खूप ॲक्च्युली काळाची गरज आहे, कारण जर तुम्ही त्या उष्णकटिबद्ध प्रदेशामध्ये जर का रॉकेल देता, नांदेड, परभणी, विदर्भ, औरंगाबाद त्या साईडला, तर मग या ठिकाणी महाबळेश्वरला द्यायला काहीच हरकत नाही आहे. आणि जर तुम्ही रॉकेल देत नाही तर हे रॉकेल जातं कुठे? आम्हाला तेही माहिती आहे की हे रॉकेल मोठमोठ्या औद्योगिक कंपन्यांना जातं आणि त्यामध्ये हा काळा बाजार हा सगळा माहिती आहे आम्हाला, परंतु आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आम्हाला समाजासाठी, इथल्या वृद्धांसाठी, इथल्या शाळेतल्या मुलांसाठी, इथल्या सर्व समाजातल्या माणसांसाठी आज रॉकेलची आम्हाला गरज आहे. कारण रॉकेल रॉकेलमुळे थोडा का होईना त्यांच्या शरीरावरती एक परिणाम होतो, तो परिणाम वाईट परिणाम होणारा तो थांबेल, त्यांना तेवढ्याच शेकोटीमुळे त्यांचं शरीर व्यवस्थित राहील. अस्थमा रुग्ण जे आहेत तेही बऱ्यापैकी बरे होतील. त्यामुळे शासन जर म्हणत असेल की लाकडं झाडेतोड तोडतात, झाडेतोड होते, झाडेतोड होते, अरे झाडेतोड होते म्हणजे काय? आज हे अनधिकृत बेकायदेशीर बांधकामामुळे लाखो झाडं तोडली गेली, त्यावेळेस मात्र शासन हे गप्प राहते. आणि जर का हे सर्वसामान्यांना जर का झाडं पाहिजे, म्हणजे लाकडं पाहिजे असतील, हां, जे रानटी झाडं आहेत ते येतात दरवेळेस आणि पुन्हा काढले आहेत, मग त्याच्यावरती शेकोटी करण्याला काहीच हरकत नाही. मग कशासाठी इथे रॉकेल बंद करता, काय गरज आहे? हे शासनाने गंभीर दखल घ्यावी आमची, अन्यथा पंधरा ऑगस्ट रोजी मी व माझे कार्यकर्ते या महाबळेश्वर तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहोत आणि स्वतःला पेटून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, गप्पा बसणार नाही. आणि हे असं झालंच पाहिजे, कारण आता आम्ही गप्पा बसणार नाही. आणि मी व माझे कार्यकर्ते या ठिकाणी कुठेही असलो आणि त्यांच्या आंदोलनाच्या वेळी त्यांच्यावरती कुठलीही कारवाई व गुन्हा दाखल करता कामा नये, हे आम्ही शासनाला ठामपणे सांगितलेलं आहे. एवढंच मी माझं बोलून दोन शब्द संपवतो. जय भीम.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.